विधानसभेचा निकाल लागून नव्या मंत्रिमंडळाचा विस्तार होऊन महिने उलटलेत तरीही राज्यातील nashik आणि raigadच्या पालकमंत्री पदावरून महायुतीत रस्सीखेच सुरूच होती. भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या तिन्ही पक्षात पालकमंत्री पदावरून धुसफूस सुरू होती, हे आपण ऐकलं. amit shah Maharashtra दौरा करून गेल्यानंतर या पालकमंत्री पदाचा तिढा सुटेल आणि शिंदेंच्या सेनेकडे झुकतं माप असेल असं वाटत होतं, पण शेवटी झालं उलटच. काही घडामोडींवरून आता nashikच्या पालकमंत्री पदाचा तिढा अखेर सुटल्याचं दिसतंय, पण यामध्ये एकनाथ शिंदेंच्या सेनेचा गेम झालाय असं देखील बोललं जातंय. याबद्दलची नेमकी अपडेट काय, पालकमंत्री पदाबाबत कोणता निर्णय घेण्यात आलाय, पालकमंत्री पदावर कोणाची वर्णी लागली आहे आणि एकनाथ शिंदेंचा गेम केला म्हणजे नेमकं झालंय तरी काय, तेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. November 2024 मध्ये महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. यानंतर शपथविधी पार पडला. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानंतर मंत्रिमंडळ विस्तार पार पडून मंत्र्यांचे खाते वाटप आणि पालकमंत्री पद जाहीर करण्यात आली. पण इथेच सुरुवात झाली महायुतीत खटके उडण्याची. खरं तर निकाल लागल्यापासूनच युतीत नाराजी नाट्य सुरू झालंच होतं, पण पालकमंत्री पदाच्या वाटपानंतर ते या आधीपेक्षा जास्त समोर यायला लागलं. शिवाय युतीत बिघाडी सुरू झाली आणि शिवाय नेत्यांमध्ये नाराजीच्या बातम्या देखील येऊ लागल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दावोसमधील जागतिक आर्थिक परिषदेला जाण्याआधी मोठा मास्टर स्ट्रोक टाकला असं बोललं जात होतं. आता तो मास्टर स्ट्रोक कोणता, तर हाच पालकमंत्री पदाचा. या नेमणुकीमुळे महायुतीमध्ये वाद झालाच तर तो आपण परत येईपर्यंत निवळलेला असेल असं फडणवीस यांना वाटलं असावं, पण झालं उलटच. अवघ्या 24 तासातच त्यांना दोन म्हणजेच raigad आणि nashikच्या पालकमंत्र्यांच्या नावांना स्थगिती द्यावी लागली. raigadच्या पालकमंत्रीपदी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्री अदिती तटकरे यांची तर nashikच्या पालकमंत्रीपदी भाजपचे गिरीश महाजन यांची नियुक्ती करण्यात आली होती. पण या नियुक्तीने शिवसेनेच्या गटात मोठी नाराजी निर्माण झाली होती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे 2022 मध्ये महायुतीमध्ये सामील होऊन मुख्यमंत्री झाले तेव्हापासूनच त्यांचे आमदार भरत गोगावले हे मंत्रिपदाच्या वाटेवर डोळे लावून बसले होते, हे आपण पाहिलंय सर्वांनीच. मागील सत्ता काळात त्यांची डाळ शिजली नाही, पण या निवडणुकीनंतर मात्र गोगावले यांना मंत्रिपद मिळालं आणि मंत्रिपद मिळाल्यानंतरही गोगावले यांना raigadच्या पालकमंत्री पदाची आस लागली होती. पण पालकमंत्री पदाच्या यादीत मात्र अदिती तटकरे यांची raigadच्या पालकमंत्रीपदी वर्णी लागली होती. या पालकमंत्री पदासाठी गोगावलेंनी हट्ट धरल्याने या ठिकाणी अजित पवार यांना माघार घ्यावी लागते की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली. तर दुसरीकडे nashikमध्येही पालकमंत्री पदावरून वादग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली.
गिरीश महाजन यांना नाशिकचे पालकमंत्री पद देण्यात आलं, पण यामुळे दादा भुसे नाराज झालेले. त्यांनीही आपली नाराजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समोर मांडली. शिवसेनेच्या नेत्यांनी या नियुक्तीला तीव्र विरोध केला होता. या सगळ्या पार्श्वभूमीवर नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा महिने उलटून देखील सुटलेला नाहीयेच. पण काही दिवसांपूर्वी अमित शहा यांचा महाराष्ट्र दौरा झाला, तेव्हा आता raigad आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा अमित शहा यांच्या कोर्टात गेल्याची माहिती सूत्रांकडून मिळालेली. शिवाय भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वरिष्ठ नेत्यांशी अमित शहा यांनी चर्चा केली आहे. आता यानंतर नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाचा अंतिम निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जात होती आणि यामध्ये शिवसेना शिंदे गटाला अपेक्षित असा निकाल दिला जाईल असं बोललं जात होतं. पण आता काही अशी परिस्थिती बदलल्याचं दिसतंय, ज्यामुळे महाजन आणि तटकरे यांचंच नाव पुन्हा फायनल झाल्याची माहिती मिळते. महाराष्ट्र दिनी म्हणजे आजच्या दिवशी तरी या दोन्ही नेत्यांच्या हस्ते त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यात ध्वजवंदन करण्याचा प्रशासनाचा निर्णय होता. राज्य सरकारकडून 1 मे रोजी म्हणजेच महाराष्ट्र दिना दिवशी कोणत्या जिल्ह्यात कोण ध्वजवंदन करणार याबाबत परिपत्रक काढण्यात आलं होतं आणि यामध्ये नाशिक आणि raigad जिल्ह्यात कोण झेंडा फडकवणार हे स्पष्ट करण्यात आलेलं. आणि या दोन्ही जिल्ह्यात त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्रीच म्हणजे नाशिकमध्ये गिरीश महाजन आणि रायगडमध्ये अदिती तटकरे याच ध्वजवंदन करणार, किंबहुना यांचंच नाव या यादीत प्रसिद्ध करण्यात आल्याने पालकमंत्री पदाचा तिढा सुटला असं बोललं गेलं. पण पालकमंत्र्यांचा तिढा खरंच सुटला म्हणावं की हा वाद आणखीनच चिघळला म्हणावं अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. कारण नाशिकमध्ये तर गिरीश महाजन यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं, पण रायगडमध्ये पालकमंत्री पदासाठीची नाराजी उफाळून आलेली दिसते. रायगडमध्ये राज्याच्या महिला आणि बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते अलिबागमधील मुख्यालयात महाराष्ट्र दिनी ध्वजवंदन करण्यात आलं. यावेळी raigad जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर किशन जावळे यांच्यासह अन्य अधिकारी आणि प्रशासकीय कर्मचारी उपस्थित होते. यावेळी महिला पोलीस कर्मचारी वर्गाकडून पोलीस परेड ग्राउंडवर बाईक रॅली काढण्यात आली होती. पण मंत्री भरत गोगावले देखील काही शांत बसले नाहीत. त्यांनीही ध्वजवंदन केलंच. त्यांच्या हस्ते महाड शहरातील चांदे क्रीडांगणावर ध्वजवंदन करण्यात आलं. यावेळी विविध खात्याचे शासकीय अधिकारी उपस्थित होते. भरत गोगावले यांनी केलेल्या झेंडावंदनाची आता रायगडमध्ये जोरदार चर्चा रंगली आहे. पण या सगळ्यावरूनच आता अशा चर्चा आहेत की भाजपने बरोबर शिंदेंचा गेम करूनच शेवटी करायचं ते केलंच आणि शिंदेंना बरोबर डावललंच. पण या सगळ्यामध्ये पालकमंत्र्यांचा वाद अजून किती चिघळणार हे येत्या काळात समजेलच. पण पालकमंत्री पदाचा वाद उफाळून आल्याचं सध्या तरी दिसतंय. यावरून तुम्हाला काय वाटतं? खरंच एकनाथ शिंदेंच्या सेनेला युतीत डावललं जातंय का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.